जंगलांनी, पाण्याने आणि शेतीने समृद्ध अशा माझ्या कोकणातल्या लोकांना एक हत्ती पोसता येऊ शकत नाही, ही गोष्ट तुम्हाला खरी वाटते का? आम्ही कोकणातली माणसं या हत्तीला, ह्या गजाननाला गणपतीच्या रूपात चतुर्थीत पूजतो, त्याला ह्या जैवविविधतेची माटोळी बांधून सजवतो. आमची माऊली म्हणजे गजलक्ष्मीचं रूप. आम्ही या अशा कातळ शिल्पांमध्ये आमच्या पूर्वजांनी इथे हत्ती करून ठेवलेत. कोकणासारख्या कांतारा रूपी जंगलातला हत्ती वंतारामध्ये पाठवून देण्याचा ह्यांचा कट आहे. कारण ह्या महाराष्ट्रातले, ह्या देशातले सगळी जंगलं संपवायची आहेत यांना आणि इथले सगळे प्राणी. आत्ता 1500 बिबटे पण त्यांना घेऊन जायचे आहेत वंतारामध्ये, त्यात हत्ती घेऊन जायचं आहे. त्याच्यावरती फटाके आमच्या माणसांनी नाही फोडलेत, ते कोणी फोडलेत ना ते आत्ता आम्हाला दिसतंय. या माणसांना इथे हत्ती नको आहे, या माणसांना इथला राखणदार वाघ सुद्धा नको आहे, किंग कोबरा सुद्धा नको आहे. कारण मुळात इथल्या जैवविविधता संपन्न भागाला संपवण्यासाठीची डेव्हलपमेंट, विकासाच्या नावावरती कोकणाचा भकास करायचा आहे, म्हणून हे सगळे खेळ चालू आहे. तिराळीतला हत्ती पुढे मोपाच्या दिशेने आला, कारण या ठिकाणी मायनिंग लॉबी सक्रिय झालेली आहे. या भागामध्ये 25 ते 30 क्रशर नव्याने इथे चालू झालेले आहेत. या ठिकाणी एक मोठी रबर लॉबी होती आणि आता त्या ठिकाणी एक रिअल इस्टेटची लॉबी उतरते आहे. मोपा एअरपोर्टपासून 20 आणि 30 किलोमीटर वरती जागा विकण्याचे ते धंदे चालू झालेले आहेत. कार्बन क्रेडिटच्या नावावरती ह्यांनी जंगलं उभी करायची आणि तिथे नेऊन सगळे हत्ती प्राणी टाकायचे आणि आमची जी एक्झिस्टिंग फॉरेस्ट आहे, आमची जी नैसर्गिक जंगलं हॅबिटेट आहे ते कायमस्वरूपी नष्ट करायचे. आता खरा JCB रूपी हत्ती आता तुमच्या कोकणामध्ये येणार आहेत. तो सोंडेने तुमची माती ओरबाडत जाणार आहे आणि सगळं कोकण नेस्तानाबूत करून टाकणार आहे. तुम्हाला माकडं जगायला देणार नाही, तुम्हाला गवेरेडं जगायला देणार नाहीत, कारण इथला पट्टेरी वाघ संपतो आहे, इथला हत्ती संपतोय. लक्षात घ्या, हेच खरे या इकोसिस्टीमचे, या निसर्ग चक्राचे खरे राखणदार आहेत. तिराळी, म्हादई, तेरेखोलची नदी ज्या भागातून उगम पावते अशा संपन्न खोऱ्यामध्ये या हत्तीला राहू द्या आणि हा सबंध भाग हा इको सेन्सिटिव्ह करू द्या, तो वाईल्ड लाईफ कॉरिडॉर करू द्या. त्यांना जर आपण आज जर ह्या वंताराच्या ताब्यात दिलं, कोकणी माणूस सुद्धा एक दिवस या निसर्गातून कायमस्वरूपी हाकलला जाईल. हत्तीच्या रूपात कोकणाचा राखणदार निसर्गाची व्यथा मांडायला आला होता, पण वंतारावाले आता त्याला घेऊन जायला आलेत. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही उद्या त्या आत्मक्लेशाचं उपोषण करतोय. अक्षय तिथे या निसर्गरूपी ओंकार राखणदाराचं चित्र काढणार आहे. गोवा महाराष्ट्रातली सगळ्याच लोकांनी आपापल्या परीने याचा निषेध व्यक्त करा. #SaveOmkarRakhandar या नावाने सोशल मीडियावरती सुद्धा आपला प्रोटेस्ट दाखवूया आणि वाचूया आपल्या राखणदाराला.